ativrushti सततच्या पावसामुळे नैराश्यातून शेतकऱ्याने स्वतःला संपवले. 4 दिवसात दुसरी घटना. चिंचोली लिंबाजी. कर्जाला कंटाळून शेतकरी आत्महत्या. परभणी येथील झरी येथील ही घटना. 28 ऑक्टोबरला संपवले जीवन. शेतकऱ्यांची सरकारकडून चेष्टा. अंबादास दानवे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2-3 रुपये पाठवणे हे लज्जास्पद गोष्ट. शेतकऱ्यांची विजेची गरज सौर ऊर्जेतून भागवणार, मुख्यमंत्री फडणवीस यांचा मोठा संकल्प. पीएम किसानचा दुहेरी लाभ रोखण्याच्या हालचाली सुरू. पती किंवा पत्नी यांना एकालाच लाभ मिळणार आता. शेतकरी उत्पादक कंपन्यांची खरेदी केंद्रे अडकली कुठे? नोव्हेंबर उजाडला तरी खरेदी केंद्रांना मान्यता नाही. पूर्वसूचना न देता बंधाऱ्यातून सोडले पाणी. पुरात वाहून गेलेल्या मायलेकीचा मृत्यू. लातूर येथील प्रशासनाचा भोंगळ कारभार. नुकसानीच्या पाहणीसाठी केंद्रीय पथक राज्यात 3 दिवस राज्याचा संपूर्ण दौरा करणार. धरणग्रस्तांच्या मागण्यांसाठी शेतकरी मुंबईच्या दिशेने. मोठ्या प्रमाणात शेतकरी सहभागी होणार. मुसळधार पावसाने भात पीक मातीमोल. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान.